नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये अवश्य योगासन करा. तर हे पहा, श्री स्वामी समर्थ. कोणतं लाईव्ह आलेलं आहे, प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
ज्यांना उभं राहून त्रास होत असेल त्यांनी बसून केलं तरी ताडासन चालेल. याप्रमाणे आपल्यामध्ये इथला जो भाग आहे तो आपण कंटिन्यू 50-50 वेळा आपल्याला करायचा आहे आणि एकदा केल्याने होत नाही त्याचा असर काही. तर आपण डेली 2 टाईम तर अवश्य केलं पाहिजे रिकाम्या पोटी. याप्रमाणे ताडासन हे पहा, आपल्या दोन्हीही हाताच्या प्रमाणे.
आता जेवण झाल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण शतपावली केल्यामुळं आपलं अन्नाचं पचन होतं, तर हे चुकीचं आहे. परंतु करा तुम्ही शतपावली, परंतु त्याच्या आधी आपल्याला वज्रासन करायचं आहे. आता वज्रासन, ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नसेल, आपल्याला तर अपचन तर होणार नाही, गॅसेस होणार नाही, त्यासाठी काय करायचं आहे, ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, सोपं आहे. हे पहा, आपण जेवण झालेलं आहे आपलं, तर मग काय करायचं आहे, तर हे आपले ज्या पोटरे आहेत त्यांना अंगठ्याने याप्रमाणे असे करायचे आहे. असं हळूहळू हळूहळू याप्रमाणे आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे असं अंगठ्याने प्रेस करायचं आहे याप्रमाणे. आणि याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आपल्याला पोटामध्ये गॅसेस पण होणार नाही आणि आपलं अन्नसुद्धा पचन आणि आपल्याला रक्तपुरवठाच आहे आणि सगळं पूर्ण शरीरापर्यंत आपल्याला जाईल. जर आपण शतपावली केली तर फक्त आपल्याला पायापर्यंतच आपल्याला म्हणजे असं आपलं अन्नपचन हे व्यवस्थित होत नाही, आम्लपित्त ढेकर वगैरे येत नाही. तसंच या दोन्ही पायांना करायचं आहे. अंगठ्याने असं, या अंगठ्याने असं सावकाश सावकाश करायचं आहे आपल्याला. आता बऱ्याच जणांना काही काहींना वज्रासनमध्ये बसता येत नाही, चालेल, काही हरकत नाही, याप्रमाणे केलं तरी सुद्धा चालेल. जे आपला अन्न पुरवठा म्हणजे असा जे आपलं आपण जेवण केलेलं जे अन्नपचन जे आहे व्यवस्थित होतं, डायजेस्ट म्हणजे आपल्याला करपट ढेकर वगैरे येत नाही. चला तर आता आपण हे पहा, आता प्रत्येकाला असं वाटतं पोटाची चरबी कमी होण्यासाठी, परंतु आपल्याला 20-20 वेळा, प्रथम 10, 21, नंतर 50-50 वेळा याप्रमाणे आपल्याला वाढत जायचं आहे. याप्रमाणे आपल्याला बसायचं आहे. याप्रमाणे बसल्यानंतर हे पहा, पूर्वीच्या काळी काय करायचं, पूर्वीच्या काळी बाया जात्यावर दळायच्या तर त्यांच्या कमरेचा पण व्यायाम व्हायचा आणि पोटाचा पण व्यायाम व्हायचा. परंतु ते आता आजकाल आपल्याला प्रत्येकाच्या गिरण्या वगैरे आलेल्या आहेत, तर आपण चक्कीचा दळण वगैरे करतो, त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टींचा आपला व्यायाम होत नाही. तर त्या काय कशा बसायच्या हे पहा, आपल्याला आता प्रथम याप्रमाणे बसायचं आहे, चटके असेल आणि याप्रमाणे आता जातं जे असतं त्याप्रमाणे हा उजवा हात आहे.
हे झालं 10 वेळा इकडनं. आता पुन्हा आपल्याला पुन्हा या पाय असा चेंज करून घ्यायचा आहे. आता पाय चेंज करून घेतल्यानंतर आता पुन्हा आपल्याला याप्रमाणे 10-10 वेळा करायचा आहे, 20-20 वेळा करायचा आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं. आपल्या पोटाची चरबी, आपल्या कमरेचा, आपल्या कमरेमध्ये लवचिकता पण आहे तो. आता पुन्हा आपले दोन्ही पाय आपल्याला ह्याप्रमाणे करायचे आहे आणि दोन्ही असे करून घ्यायचे आहे किंवा ह्याप्रमाणे केले चालेल. सावकाश सावकाश. 50 वेळा किंवा 20 वेळा तर केलं पाहिजे. आपल्या पोटाची चरबी गायबच होणार आहे. आणि दुसरं असं, हे पहा, आपण याप्रमाणे बसल्यानंतर दोन्ही हात याप्रमाणे आपल्याला याप्रमाणे असे धरायचे आहे. मग या हाताने हे मनगट ह्या हाताने आणि
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहूया शशांकासन. शशांकासनमध्ये सर्वप्रथम आपल्याला वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनामध्ये बसायचं आहे आपल्याला. शशांकासनामध्ये तुम्ही देखील आपल्या मागे योगासने अवश्य करा. शशांकासनमध्ये बसल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा एक खोल दीर्घ श्वास घ्यायचा आहे. त्याचवेळी दोन्ही हात वर करून वरच्या दिशेला ताट करावे. हाताचे तळवे उघडे आणि समोरच्या दिशेने असायला हवे. आता श्वास बाहेर सोडत कमरेपर्यंतचा भाग खाली वाकवीत आपल्या दोन्ही हातांचे तळवे जमिनीवर टेकवावे. वाकलेल्या अवस्थेमध्ये श्वासाची गती सामान्य असावी. आपल्या क्षमतेनुसार आणि आवश्यकतेनुसार या आसनामध्ये राहा. मग हळूहळू हात वरती घ्यायचे आहे तुम्हाला. नंतर हळूहळू हात वरती केल्यानंतर अशा प्रकारे या आसनाचे एक चक्र पूर्ण झाले. आता आपल्याला हे आसन 5 वेळा करायचे आहे. तर पुन्हा हात वरती घ्या. हात वरती घेतल्यानंतर श्वास सोडत सोडत आपल्याला खाली वाकायचं आहे. खाली वाकल्यानंतर श्वासाची गती सामान्य असावी. असं 5 सेकंद तरी तुम्हाला राहायचं आहे. या आसनाचा सराव केल्यामुळे आपले मन शांत राहते, एकाग्रता, ठाम निश्चय, क्रोधावर नियंत्रण भेटते, मानसिक संतुलन चांगले राहते, बुद्धीचा विकास आणि दृष्टिकोन सकारात्मक होतो. या आसनामुळे दमा, हृदयविकार, फुफ्फुसाचे विकार आणि श्वासाशी संबंधित विकार दूर होतात. हे आसन पाठीच्या मणक्यासाठी देखील खूपच उपयुक्त आहे. चेहऱ्यावर लाली, कांती आणि तेज येते. महिलांसाठी हे आसन विशेषत्वाने लाभदायी आहे. शशांकासन आपल्या शरीराचा पूर्ण थकवा घालवते. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आता आपण बघणार आहोत गोमुखासन. गोमुखासनासाठी तुम्हाला वज्रासनामध्ये बसता येत नसेल, सॉरी, तुम्हाला पद्मासनामध्ये बसता येत नसेल तर तुम्ही या प्रकारे मांडी घालून बसू शकता. तर आता आपल्याला अशा प्रकारे हात मागे मागे न्यायचा आहे आणि एका हाताने आपल्या दुसऱ्या हाताचा स्पर्श करायचा आहे.
वरून तिकडून बघतो, इकडून दाखवतो, इकडून दाखवतो.
मान सरळ. अशा प्रकारे तुम्हाला गोमुखासन करायचं आहे. तुम्हाला गोमुखासन जमते की नाही प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हळूहळू हात सोडत आपल्याला सामान्य स्थितीमध्ये परत यायचं आहे. हाच प्रकार आपल्याला दुसऱ्या हाताने देखील करायचा आहे. ज्यांना जमत असेल त्यांनी करावे, ज्यांना जमत नसेल त्यांनी कृपया शरीराला बळजबरी करू नये. गोमुखासनामुळे दमा आणि क्षयरोगासाठी गोमुखासन रामबाण काम करते. याच्या नियमित सरावाने धातूची दुर्बलता, मधुमेह, प्रमेह, बहुमूत्र इत्यादी आजार दूर होतात. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मंडूकासन.
मंडूकासन. आता आपल्याला भविष्यामध्ये डायबिटीस होऊ नये किंवा ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी मंडूकासन हे अवश्य करावे. म्हणजे रोज दोन टाइम उपाशीपोटी जर आपण केलं मंडूकासन तर आपल्याला त्याचा फार फायदा होतो. हे पहा, आता दोन्ही हाताचे तळवे जे आहे त्याप्रमाणे आपल्याला अशी मुठी दाबून घ्यायची आहे, आपल्या नाभीच्या दोन्ही सेंटरला ठेवायचे आहे आणि प्रथम आपल्याला कमरेमध्ये वाकायचं आहे, नंतर चेस्टमध्ये श्वास सोडत सोडत आपल्याला खाली वाकायचं आहे आणि ज्यावेळेस आपण परत येतो त्यावेळेस श्वास घेत घेत वरती यायचं आहे आणि एकदम म्हणजे हळूहळू याप्रमाणे वाकायचं आहे, आपल्याला घाई करायची नाहीये. मी 5 वेळा करून दाखवणार आहे. तुम्ही जास्त म्हणजे तुम्हाला जसं सोसेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे. ह्याच्याने आपल्या किडनीचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्याला डायबिटीजचा धोका टळतो. आणि ज्यांना भविष्यात होऊ नये म्हणून त्यांनी अवश्य करा आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी तर अवश्य करा. आता मी तुम्हाला 5 वेळा करून दाखवत आहे. ज्यांचं डोकं टेकत असेल तर त्यांचं तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा, आता हे पहा, जर टेकत नसेल तर बळजबरी करू नका. हे पहा.
आणि ज्यांना म्हणजे वज्रासनमध्ये बसता येतच नसेल त्यांनी सुद्धा करू शकतात. असं नाही का वज्रासनमध्ये बसल्यानंतरच मंडूकासन होतं, असं नाही. हे पहा, तुम्ही असं सुखासनमध्ये बसून सुद्धा मंडूकासन करू शकता. हे पहा, असं सुखासनमध्ये बसून सुद्धा तुम्ही मंडूकासन करू शकता. हे पहा, आणि हा झाला एक मंडूकासनचा प्रकार. आता दुसरा प्रकार जो आहे मी सांगत आहे तुम्हाला. आता जे आपले जी पाचवी बोट आहे आपल्या नाभीवर ठेवायची आहे. श्वास सोडत सोडत आपल्याला खाली वाकायचा आहे. हा झाला दुसरा प्रकार. आता तिसरा प्रकार, आपले डावा हात आपल्या नाभीवर ठेवायचा असा या हात आणि दुसरा पण याप्रमाणे ठेवायचा. श्वास सोडत सोडत खाली वाकायचा आहे. आता त्रिकोणासन. आता त्रिकोणासन मी बघा याप्रमाणे आता मी तुम्हाला त्रिकोणासन करून दाखवते. हे पहा, याप्रमाणे आपण प्राणायाम केल्यानंतर हा पाय आपल्याला याप्रमाणे ठेवायचा आहे. हा पाय जो आहे आपल्याला याप्रमाणे ठेवायचा, हा आता साईडला असा ठेवायचा आहे आणि एक हात आपल्याला असं वरती घ्यायचा आहे आणि आपल्या या हाताकडे आपल्याला पाहायचं आहे.
तसंच दुसऱ्या साईडने पण आपल्याला याचप्रमाणे करायचं आहे. हा पाय याप्रमाणे असा ठेवायचा आहे. हा वरती घेऊन हा हात वरती घ्यायचा आहे, हात खाली घ्यायचा आहे आणि ह्या हाताकडे पाहायचं आहे आपल्याला. आपल्या पोटाची चरबी कमी होणार आहे ह्या साईडचा असं, आणि सगळ्या आपल्या नसांमध्ये एकदम म्हणजे छानपैकी रक्तप्रवाह होणार आहे. आता दुसरा असं याप्रमाणे आपण उभं राहायचं आणि इथे आपल्या याप्रमाणे स्पीड वाढवायचं आहे. आताच आपले सगळे आसन झालेले आहेत, परंतु आपल्याला कामं असतात. आपल्याला कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त जर आपल्याला विश्रांती भेटायची करायची घ्यायची असेल तर आपल्याला शवासन करायचं आहे. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्ण थकवा जाणार आहे. तर चला तर आपण शवासन करूया.